श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. तुळशीची पूजा करताना या गोष्टींचे करा पालन, मिळेल भरपूर लाभ. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचं मानतात. यासाठीच विष्णूची पूजा तुळशी भोगाशिवाय अपूर्ण मानली जाते. अशा वेळी तुळशीची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पूजन करताना काही चुका केल्या तर यामुळे तुम्हाला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आज आपण तुळशीला पाणी घालण्याच्या नियमाबद्दल जाणून घेणार आहोत. या नियमांचे करा पालन. तुळशीला पाणी अर्पण करण्यापूर्वी कोणत्याही प्रकारचं अन्न ग्रहण करू नये. धार्मिक शास्त्रानुसार तुळशीला पाणी अर्पण करताना न शिवलेले कपडे घालण्याचा सल्ला दिला जातो. सूर्योदयाच्या वेळी तुळशीला पाणी अर्पण करणं उत्तम मानलं जाते. अंघोळ केल्याशिवाय कधीच तुळशीला जल अर्पण करू नये. तुळशीच्या रोपाला पाणी घालत असताना ते गरजेपेक्षा जास्त असून त्याकडे विशेष लक्ष द्यावे. इतर कोणत्याही गोष्टीकडे त्यावेळी लक्ष देऊ नये. रविवारी आणि एकादशीला तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू नये. असे मानले जातं की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करते. या मंत्राचा करा जप. धार्मिक ग्रंथानुसार जर तुळशीला पाणी घालताना ओम या मंत्राचे अकरा किंवा एकवीस वेळा जप केला तर वाईट नजरेपासून बचाव होतो. त्याचबरोबर घरात धन व धान्य यांची वृद्धी होते. विष्णू भगवानच्या पूजेला तुळशीचे पाने अर्पण करण्यासाठी तुळशीची पाने तोडताना ओम सुभद्राय नमः, माता तुलसी गोविंद हृदयानंद कारिणी नारायणस्य पूजार्थ चिनोमी त्वा नमस्तुते या मंत्राचा जप करावा. यामुळे पूजेचा दुहेरी फायदा मिळतो. जीवनात सफल किंवा यशस्वी होण्यासाठी महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी अधिव्याधी हरा नित्य तुलसीत्व नमोस्तुते मंत्राचा जप करावा.